Hi everyone, welcome to our new vlog. आता आम्ही निघालोय भाजी मार्केटला. आता बघूच, तुम्हाला दाखवतोच पुढे. आता आम्ही निघालो आहे. आणि कियू झोपली. गाडीवर बसली की तिला पहिले झोप आहे लागते. घरात भाजीपाला संपलाय, त्याच्यामुळे भाजी मार्केटला चाललोय भाजीपाला आणायला. आम्ही पोहोचलेलो आहोत आता मार्केटला. कैरी, कैरी आल्या मार्केटला. घ्यायचे का? मुळे घ्यायचे पराठ्याला? मागच्या वेळेस केले होते तसे. हे बघ, इथं असतील. हा.
100.
घ्यायचं का पावशेर?
100 रुपये पावशेर आहे.
काय कमी नाही होणार का दादा?
90. काय रे?
बटाटे पण संपलेत ना आपले? तुमच्याकडून द्या. हा, कांदे पण 1 किलो पाहिजे. किती, 1 किलो घेऊ का 2 किलो घेऊ?
एक एक.
मिरची कशी? काय भाव सर हिरवी?
हिरवी मिरची.
20 द्या ना, 20 रुपये द्या.
मागे पाऊस.
भोपळा किती? भोपळ्याचं का?
भोपळ्याचे हे धपाटे. हा.
ते.
हा, तेच ना. छोटा घे मग.
भोपळा कसा आहे? भोपळा कसा आहे?
भोपळा 30 रुपये.
छोटा पाहिजे, छोटा.
घे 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 घे, कोणता पाहिजे?
हे पाहिजे तुला छोटा कोणता पाहिजे?
आणि टोस्ट कसे दादा हे वाले?
हे वाले 70चे अर्धा पाव. मावा टोस्ट.
आता
बोला.
आणि बटर कसे?
अजून काय?
मिल्क बटर आहे, चेरी टोस्ट आहे, ट्रायंगल टोस्ट आहे, हे केक टोस्ट आहे, कोकोनट टोस्ट आहे, रबडी पिस्ता आहे.
नाही, ते मावा टोस्ट आणि हे बटर कोणते?
हे मिल्क बटर आहे तिकडचे, हे जिरा बटर आहे.
चांगले कोणते भिजतील?
मिल्कवाले पण बरे.
असे हे नाही ना, ते चहामध्ये.
मिल्कपेक्षा भारी घ्यायचे तर मग हे घेऊन जा, 40 रुपयावाले, 80ला अर्धावाले.
नका ते.
जास्त येईल खायला भारी. हे थोडं कडक राहतं रव्याचे.
नको, ते नाही आवडत. ते मेंबर एकच आहे खाणारा.
तुम्ही घेऊन तर जा, नाही आवडलं तर सांगा मला.
बटर घ्यायचे का?
बटर घेऊन जा, मिल्क बटर.
का ते घ्यायचे?
कुठं राहते तो परत ते हे नाही झाले तर तू घेऊन. सिमेंट. अवे टू.
आणि हे आहे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक.
चला तर आता आम्ही घरी आलेलो आहोत. मार्केटमधनं काय काय आणलंय तेही तुम्हाला दाखवते. या सगळ्या वस्तू आता आपण मार्केटमधून घेऊन आलेलो आहोत. काल आपण फ्रीजमध्ये कोळंबी आणि बांगडा मासे ठेवले होते, ते आज करणार आहोत माझ्यासाठी आणि कियूच्या डॅडासाठी शेपूची भाजी करणार आहोत. बांगडा आणि कोळंबी घेऊन धुवून स्वच्छ धुवून घेतले, जे आपण काल फ्रीजमध्ये ठेवले होते. त्यासाठी आता आपण बांगडा आपण फ्राय करणार आहोत आणि कोळंबी आपण मसाला करणार आहोत, म्हणजे कोळंबी मसाला फ्राय करणार आहोत. त्यासाठी आता आपण हिरवं वाटण घेऊया. दोन्ही आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यातच आपण काळा मसाला घेणार आहोत, लाल मसाला, मटन मसाला आणि हळद. तसंच सेम लाल मसाला, काळा मसाला, मटन मसाला आणि हळद. त्याचप्रमाणे मीठ, लिंबू, आणि आपण घेणार आहोत तेल. आता आपण हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत मिश्रण. व्यवस्थित आपण दोन्ही माशांना लावून घेणार आहोत. तसंच आपण कोळंबी देखील मॅरिनेट करून घेणार आहोत. कोळंबीला पण पूर्ण हे मिश्रण लावून आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर हे दोन्ही आपण अर्धा अर्धा तास मॅरिनेट होऊ देणार आहोत. आता आपण एक कांदा आणि एक टोमॅटो कोळंबी मसाल्यासाठी चॉप करून घेतला आहे बारीक बारीक. आता आपण कढई तापायला ठेवू. आता आपली कढई तापलेली आहे. आता आपण तेल टाकून घेऊ. त्यामध्ये आता आपण एक बारीक कट केलेला कांदा टाकून घेणार आहोत. कांदा छान गोल्डन ब्राऊन होण्यासाठी त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. आपला कांदा आता छान गोल्डन ब्राऊन होत आहे.
त्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. आपला कांदा टोमॅटो चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण यामध्ये हिरवं वाटण टाकून घेणार आहोत. हे हिरवं वाटण अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि पुदिन्याचं आहे, जे की आपण आज थोडं कोळंबी मॅरिनेशनसाठी टाकलेलं होतं. ते व्यवस्थित फ्राय करून घेऊ. व्यवस्थित ते आता हे व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेली कोळंबी घालूया. आता हे एकत्र करून घेऊया. थोड्या वेळ तेल सुटण्याची वाट बघू. आता कोळंबीला मस्त तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण आता थोडंसं पाणी टाकणार आहोत कोळंबी शिजण्यासाठी. आता कोळंबी मसाल्याला उकळी आलेली आहे. कोळंबी मसाला झालेला आहे. त्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया.
आता मासे मॅरिनेट झालेले आहेत आणि त्याच्यासाठी आपण रवा घेतला आहे, त्याच्यात मीठ आणि थोडासा लाल मसाला टाकला आहे त्याला कोटिंग करण्यासाठी. आता आपण रव्याची कोटिंग करून घेणार आहोत. आता आपण रव्याची कोटिंग करून घेतली आहे. तवा तापलेला आहे, तर त्यावर आपण तेल टाकून घेऊया. त्यामध्ये मासे दोन्ही साईडने छान फ्राय झालेले आहेत. त्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया. मासे छान प्लेटमध्ये काढून झालेले आहेत आणि आता किवीच्या डाडासाठी आपण शेपूची भाजी बनवूया. किवीच्या डाडासाठी आता भाजी पण तयार झालेली आहे. भाजीचा ब्लॉग शूट नाही केला कारण वेळ होत होता, त्यामुळे मग पटापट पटापट आवरून घेतलं. त्याच्यामुळे भाजीचा ब्लॉग काही शूट केलेला नाही, त्याच्यामुळे ते तुम्हाला दिसणार नाही. जेवण करून झालेलं आहे. आता किवी खेळते.
दीदी, दीदी, सोनू, क्यू, क्यू, दीदी, एंजल, एंजल, ए दीदी, ए दीदी, सोनू आहे तू? माऊ, माऊ, दीदी, दीदी, क्यू, कियू, कियू आहे तू? हो. चला तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करूया. कियू झोपली आता, खूप वेळ झाला आहे. आजच्यासाठी बस इतकंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. चला बाय.